जय हिंद मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण येणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने चालू घडामोडीची टेस्ट घेणार आहोत. तर आपला पहिला प्रश्न आहे, दोन हजार चोवीसची ऑलिम्पिक स्पर्धा कोठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक A Paris, B Tokyo, C Brazil, D Delhi. तर मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे पॅरिस. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन आहे, दोन हजार चोवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन ए आहे डॉक्टर आशा बगे, ऑप्शन बी आहे नरेंद्र मोदी, ऑप्शन सी आहे डॉक्टर सुधा मूर्ती, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर आहे डॉक्टर सुधा मूर्ती. आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रातील पहिले हळद संशोधन केंद्र कोठे होणार आहे? ऑप्शन ए आहे तासगाव सांगली, ऑप्शन बी आहे वसमत हिंगोली, ऑप्शन सी आहे जालना, ऑप्शन डी आहे नागपूर. तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर आहे वसमत हिंगोली. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ऑलिम्पिक ऑर्डर हा किताब प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण बनले आहेत? Option A Khashaba Jadhav, option B Mary Kom, option C Abhinav Bindra, option D Neeraj Chopra. तर याचं करेक्ट उत्तर आहे अभिनव बिंद्रा. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. पाच प्रश्न पाचवा, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? Option A N K Singh, option B Meena Agarwal, option C Vijay Kelkar, option D Arvind Panagariya. तर याचं करेक्ट उत्तर आहे अरविंद पांगारिया. तर मित्रांनो, आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहावा आहे, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? Option A Vijay Kelkar, option B Sunil Prabhu, option C Meena Agarwal, option D Arvind Panagariya. तर याचं करेक्ट उत्तर आहे विजय केळकर. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा, व्लादिमीर पुतीन यांनी कितव्यांदा राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतली आहे? तर मित्रांनो, व्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि ते पाचव्यांदा राष्ट्रप राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतलेली आहे त्यांनी. कितव्यांदा मित्रांनो? पाचव्यांदा. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठवा आहे, नववा महिला क्रिकेट एशिया कप कुठे सुरू झाला? Option A Sri Lanka, option B Bangladesh, option C Pakistan, option D Bharat. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो श्रीलंका.
आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नववा, भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर मित्रांनो, ऑप्शन ए चोपन्न, ऑप्शन बी पंचावन्न, ऑप्शन सी त्रेपन्न, ऑप्शन डी छप्पन. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी पंचावन्न. आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपला आजच्या व्हिडिओमधील शेवटचा आणि लास्टचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताचे किती शिलेदार यांची निवड करण्यात आली आहे? तर पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताकडून एकशे सतरा उमेदवार हे जाणार आहेत. किती मित्रांनो? एकशे सतरा उमेदवार हे पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताकडून जाणार आहेत. अशाच डेली करंट अफेअर्ससाठी आपले LAKSHYA KHAKI VARDI YouTube channel join करा. जय हिंद.